How do you know what you know पुस्तकाचा मराठी अनुवाद, चॅप्टर 8, भाग 22वा. संवाद आणि चर्चा निरर्थक आहेत का? प्रत्येकाच्या स्वभावात इतकी भिन्नता असताना संवाद आणि चर्चा निरुपयोगी ठरतात का? नाही, असं आपण म्हणू शकत नाही. पण ही पूर्वसूचना मात्र आहे. स्वभाव ओळखून चर्चा व्हायला हवी ही समज असेल तर अधीरता टाळता येईल. त्यानंतरच्या चर्चेमुळे विचार मंथन तर होईलच आणि मार्गाला नवीन दिशाही मिळू शकेल. कारण कोणाला माहीत, न जमण्याचं कारण माझ्यामध्येच असेल, जे बघणं मी टाळत होतो. स्वभाव जाणण्याचा अजून एक फायदा म्हणजे त्यामुळे आपण कृतीवर चर्चा करू शकतो आणि विचारांवर व संकल्पनांवर नाही. जरी दृष्टिकोनावर आपलं एकमत नसेल तरी आपण कृतीवर एकमत आणण्याचा प्रयत्न करू शकतो आणि एकोपा होण्याची शक्यता वाढते. मतभेद आणि कृतीची दोन उदाहरणे. एक, एकमताला कठीण. पत्नी पतीला म्हणते, तुझं माझ्यावर प्रेमच नाही. एकमताला सोपं, पत्नी पतीला म्हणते, तू सकाळचा चहा मला दिलेला खूप आवडेल. दुसरं उदाहरण, एकमताला कठीण. पती कुरकुरतो, पत्नी मला सदैव बोलत असते. एकमताला सोपं, पती पत्नीला सांगतो, मी बाहेरून काय काय आणायचं आहे ते मेसेज कर. माणसांना आपल्या दृष्टिकोनातून बघायला शिकवणं अशक्य कोटीतलं, परंतु कधीकधी काही बाबतीत ते वागणं बदलायला तयार होऊ शकतात. हे जरी झालं तरी आपण शोधत असलेल्या ऐक्यासाठी पुष्कळ झालं.